नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळचे वाजलेले आहेत पाच आणि आपण निघलोय साताऱ्याला. वन वे ट्रिप आहे. चला करूया सुरुवात प्रवासाला. घरापासून तर निघलोय, पूजा वगैरे झालेली आहे गाडीची आणि आता आपण प्रवासाला सुरुवात पण केलेली आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
बेलवंडी ते सातारा. इकडनं आपल्यासोबत कोणच नाही आहे, आपल्याला तिकडनंच लोक घेऊन यायचे आहेत. तर पाहूया आजचा कसा प्रवास होतोय. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
क्या बोला तूने?
चला सुरू करूया प्रवास. घरापासून निघलोय. आता आपण जाणार आहोत बेलवंडी ते वाया निरा लोणंद त्या मार्गे. प्रवास तर सुरुवात झालेली आहे. पाऊस अजून आलेला नाही. पावसाची काही म्हणजे तसं पाऊस वगैरे काही नाहीच आहे आता सध्या. आपण निघलेलो आहे, तुम्ही पाहू शकता. तर मस्त असा प्रवास होणार आहे. चला, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि प्रवासाला सुरुवात करूया. चला आता बेलवंडी गावातून आपण निघतोय. गाव पाहू शकता तुम्ही, एकदम सुमसान. चला निघूया आता. इथनं आपण लेफ्ट टर्न घेणार आहोत लोणी आणि काष्टी मार्गे पुढे जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण सध्या आलेलो आहे लोणी, म्हणजे लोणी गावाच्या जवळजवळच आलेलो आहे, बेलवंडीच्या बाजूला. आणि हे पहा, एक आबा शिवबाचं मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे. चला आता आपण आता गाडीतूनच दर्शन घेऊया. दर्शन वगैरे घेऊया आणि पुढचा प्रवास सुरू करूयात. चलो तर जस्ट मित्रांनो, आता आपण लोणीत पोहोचलोय. लोणीतून आता आपण घेणार आहोत राईट आणि हा रोड आहे इकडनं नगरवरनं येतो आणि आपण आता या साईडला राईट घेणार आहोत काष्टीच्या दिशेने. चला तर आपण आता इथनं लोणीमधून राईट घेतलेला आहे आणि आपण निघालेलो आहेत काष्टीच्या दिशेने. तर आणि एक विषय असा झाला मित्रांनो, आपण चार्जरचे पिन विसरलो आहेत घरीच. तर पाहूया अजून एक सत्तावीस अठ्ठावीस टक्के मोबाईलला चार्जिंग आहे. वाटेत दुकान उघडलं की आपण ते एक पिन एक घेणार आहोत. आणि चला सुरू केला आहे प्रवास. आता पाहूया कसा कसा प्रवास होतोय. पाऊस वगैरे तर काय अजून लागलेला नाही आहे. सध्या वातावरण एकदम क्लिअर आहे. <coughs> निघालोय आपण.
आणि सी एन जी तसा तर आपल्याकडे आहे, तरी पण आपण एकदा आहे ना मोरगाव सुपे सुप्यामध्ये आपण टोरेंटोचा एक पंप आहे, ऑनलाईन आहे, तिथं फिल करूयात. आणि तिथनं मग काय साताऱ्यातून रिटर्न बऱ्यापैकी गाडी येईल आणि मग रिटर्न येताना आपण कुठंतरी सी एन जी परत फिल करणार आहोत. <coughs> केला आहे प्रवास. सकाळी उठून चहा वगैरे काही घेतला नव्हता, कारण घरचं कोणी उठलेलंच नव्हतं. <coughs> तर पाहूया कुठेतरी आता वाटेत आपण चहा वगैरे घेऊयात. चहासाठी एक आपण एकदा एक थांबणार आहे आणि मग पुढचा प्रवास कंटिन्यू करूयात. आता आपण वडगाव क्रॉस करतोय सध्या. <clears throat> वडगावच्या बाहेर निघलेलो आहे. ट्रॅफिक वगैरे काही जास्त नाही आहे, पण छोट्याला एखादी गाडी येते जाते. आता ट्रक वगैरे सुरुवात केली आहे ट्रकवाल्यांनी चालायला, कारण ट्रकवाले काय करतात रात्री लवकर झोपतात, म्हणजे काही प्रमाणात, काही नाईटला चालू असतातच, परंतु काही प्रमाणात ट्रकवाले काय करतात लवकर झोपतात आणि पहाटे <clears throat> पहाटे तीन वाजता प्रवास सुरू करतात त्यांचा. चला आपणही आपला प्रवास स्वतः हळूहळू सुरू केलेला आहे. आलो आहे दव आपलं सॉरी वडगावच्या पुढे निघलेलो आहे. <clears throat> हे पा पाहू शकता ट्रक्सवाले. आणि आपल्या पुढे एक कार चाललेली आहे, तेवढीच एक ट्रक आणि एक कार आहे. प प्रवास छान होणार आहे मित्रांनो, व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. आणि छान म्हणजे आपण निघालोय साताऱ्याला, त्यामुळं क्लायमेट वगैरे सातारचा क्लायमेट, सातारकर कोण जर पाहत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. सातारचा क्लायमेट एक नंबर असतो. तसं आपण भरपूर वेळा गेलेलो आहे सातारला. सातारच्या पुढं कराड, कोल्हापूर <clears throat> बऱ्याच ठिकाणी. आणि बारा तारीख बारा तारखेला आपण परत एकदा ट्रिप आहे आपली, आपण जाणार आहे आदमापूरला. तोही ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तो ब्लॉग पाहण्यासाठी आपल्याला एक काम करायचं आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ती जी बेल आयकॉन आहे चॅ सबस्क्राईब बटनाच्या समोर ती बेल आयकॉन आहे प्रेस करायची आहे, कारण की जो नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे त्याची सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला पडणार आहे. त्यामुळे ती बेल आयकॉनही ऑलवरती करायची आहे. आणि अजून एक मित्रांनो, आपण जो आता काष्टीमधून दौंड मार्गे पाटसला जाणार आहे तो रोड आपण आता सध्या अवॉइड करणार आहोत, कारण की विषय असा झालेला आहे, विषय असा झालेला आहे की जो आपला फास्टॅग होता, आता दौंड काष्टीच्या आणि दौंडच्या मध्ये एक टोल नाका आहे आणि जो आपला फास्टॅग होता तो फास्टॅगचा प्रॉब्लेम असा झाला आहे की तो फास्टॅग खराब झालेला आहे. म्हणजे खराब झाल्यामुळे आपण तो काढून टाकलेला आहे. आणि आता यावेळेस सकाळचे पहाटेचे साडेपाच वाजलेले आहेत, यावर या टायमिंगला आपल्याला टोल नाक्यावरती कोणी फास्टॅगवाला मिळणार नाही आणि फास्टॅग मिळणार नाही त्यामुळे आपल्याला डबल टोल द्यावा लागेल, तोही आपल्याला काही परवडणार नाही आहे. त्यामुळं आपण किलोमीटर काही फरक पडत नाही एवढा, आपण तो रोड अवॉइड करून काष्टीतून राईट घेऊन वडगाव रासाई मांडवण फारटा त्या मार्गे आपण पुढं केडगाव चौफुला सोलापूर हायवे जॉईन करणार आहोत. आणि केडगाव चौफुला जॉईन केल्याच्या नंतर तो क्रॉस करून आपण <coughs> सुपे मोरगाव मार्गे निरा लोणंद असा प्रवास करणार आहोत. चला, तोही प्रवास तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. आणि मस्त क्लायमेट मस्त होणार आहे. सातारचा एकदा घाट सेक्शन वगैरे लागले की जबरदस्त असं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि मी प्रयत्न करेन की जास्तीत जास्त तुम्हाला ते दाखवण्याचा. व्हिडिओवरती कंटिन्यू राहायचा. आपण आता काष्टीत जाऊया. आता आपण डोकराच्या पुढे निघलेलो आहेत. काष्टी वगैरे क्रॉस करून आपण वडगाव रासाई मार्गे केडगाव चौफुल्याचा रोड जॉईन करूया. चला, समोर आपण आता इथनं लेफ्ट सॉरी राईट घेणार आहोत. तो काष्टीत एंटर करतोय आणि या मार्गे आपण पुढे जाणार आहोत. <clears throat> काष्टीतून राईट घेतलाय, म्हणजे काष्टी एंटर व्हायच्या आधीच आपण राईट घेतलेला आहे. या मार्गे आपण आता पुढे प्रवास करूयात. चला, थोडं थोडं उजेडायला पण लागलेलं आहे सकाळ सकाळ. पाहू शकता तुम्ही, थोडंसं कॅमेऱ्यात वगैरे क्लिअर दिसत नसेल एवढं, पण ठीक आहे. थोडी दिवस आता वरती यायला सुरुवात झालेली आहे. चला, प्रवास कंटिन्यू करूया. आता मी डायरेक्ट तुम्हाला भेटतो, आपण डायरेक्ट केडगाव चौफुल्यावरती भेटूयात. तर मित्रांनो, सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आता आपण केडगाव चौफुल्याच्या पुढे आलोय. आता कुठेतरी चहा प्यायला थांबूयात. पाहू शकता मस्त वातावरण झालंय. प्रवास चालू आहे हळूहळू. तर चहा प्यायला थांबणार आहोत आता कुठेतरी आपण. आणि अजून आता ते मोबाईलची पिन घ्यायची आपल्याला, तर तो चार्जर वगैरे आता आपण चार्जरची पिन अजून दुकान वगैरे तर काही उघडलेलं नाही, तर आहे अजून दहा टक्क्यावरती आलेला आता, कारण आपण जरा गाणे ऐकत आलोय काष्टीपासून पुढे.
पिन घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे, पिन वगैरे घ्यावं लागेल. पाहूया, अजून दुकान वगैरे तर काही उघडलेलं नाही कुठंच. कुठे भेटलं सुप्या वगैरेमध्ये कुठेतरी तर आपण ते पिन वगैरे घेऊयात. चला चहा प्यायला थांबतो, पाहूया आता कुठे छान चहा वगैरे भेटतोय. तर मित्रांनो आपल्याला आपण आता आलेलो आहे जवळजवळ सुप्याच्या जवळ आलेलो आहे आणि किडगाव चौफुलीच्या पुढे. आणि आता आपल्याला पहिला घाट लागलेला आहे सुप्याचा. चला नॉर्मल घाट येतो पण कारला नॉर्मल आहे, परंतु जे ट्रक आहेत, ट्रक्स वगैरे मोठे, त्यांना थोडासा रिस्कीच आहे. कारण की प्रॉब्लेम असा आहे, तो घाट आहे जागेवरती. हे पहा आता हे ट्रक एकदम एकदम स्टॉप स्टॉप झाली गाडी, पूर्ण पूर्ण स्टॉप झालेली. एकदम एकदम गाडी, फोन आला होता आपल्याला आत्ता, एकदम गाडी स्लो चालते एकदम, कारण ते जागेवरती टर्न आहे आणि चढ जागेवरती असल्यामुळं आपल्याला आता ओव्हरटेकला नाही करता येणार आहे, कारण समोरून गाडी येण्याची दाट शक्यता असते. ठीक आहे, अशा ठिकाणी सगळ्यांना एक विनंती, अशा ठिकाणी पण ओव्हरटेक करू नका. घाट सेक्शन वगैरे जोपर्यंत आपल्याला गाडी समोरून व्हिजिबल होत नाही तोपर्यंत ओव्हरटेक करायची नाही आहे. आणि हे ज्या मोठ्या गाड्या आहेत, जे ट्रक्स वगैरे घाट सेक्शनला, तर त्यांना पण ते पण थोडासा स्पेस ठेवूनच चालायचं मागे. तर माझ्या मते आपण ओव्हरटेक करू शकतो, कारण गाडी वगैरे तर काही दिसत नाही. हां चला, गाडी वगैरे काही दिसत नाही, ओव्हरटेक करूयात. गाडी जोपर्यंत आपल्याला गाडी समोरची व्हिजिबल होत नाही मित्रांनो तोपर्यंत ओव्हरटेक पण करायचं नाही आहे. जास्त काही वेळ वाया जात नाही आपला, जाऊन जाऊन जास्त एक दहा ते पंधरा मिनिटाचा डिफरन्स पडतो, त्यामुळे जास्त अशी रिस्क पण घेऊ नका ओव्हरटेकला वगैरे घाट सेक्शनला. आणि घाट सेक्शनलाच नाही, कोणत्याही स्थितीमध्ये समोरून जोपर्यंत गाडी आपल्याला व्हिजिबल होत नाही राईट साईडने, तर जोपर्यंत रोड क्लिअर दिसत नाही तोपर्यंत शक्यतो ओव्हरटेक करायचाच नाही आहे. ज्यावेळेस आपल्याला गाडी व्हिजिबल होईल किंवा रोड व्हिजिबल होईल की आता समोरून गाडी येत नाही आहे, तेव्हाच आपण ओव्हरटेक करूयात. आणि का सुंदर असं वातावरण झालं आहे, घाट सेक्शन आहेत. माझ्या मते अजून एवढा पाऊस वगैरे इकडं नाही दिसत आहे, कारण आता आपण आलेलो आहे सुप्याच्या जवळ, अजून हिरवळ वगैरे नाही आहे. माझ्या मते आपल्याला जास्त पाऊस सातारच्या जवळजवळच, सातारच्या जवळ वगैरे गेल्याच्या नंतरच आपल्याला पाऊस लागेल. चला चहा प्यायला वगैरे थांबायचं आपल्याला एक ठिकाणी.
<clears throat> या साईडला पाहू शकता तुम्ही, म्हणजे एकदम अभयारण्यासारखं आहे, जंगल जंगल सारखं जंगल. तर मित्रांनो, निरा आता क्रॉस केलंय आपण आणि प्रॉब्लेम असा एक झाला की चार्जरची पिन जी तुम्हाला सांगितलं होतं ती चार्जरची पिन अजून काही भेटलेली नाही आपल्याला. मोबाईल दोनच टक्के होता. आता एका हॉटेलवरती आपण चहा प्यायला थांबलो होतो, तिथं केला थोडासा, म्हणजे एक पाच टक्के तरी झाला असेल. हां, पाच टक्के झाला आहे. त्याच्यातच आता एक छोटासा व्हिडिओ शूट करतोय. चला, निरा वगैरे क्रॉस केलाय आता आपण. आता समोर आपल्याला लोणंद येणार आहेत. लोणंद क्रॉस करून पाहूया. लोणंदमध्ये जर एखादा मोबाईल शॉप जर उघडी असेल तर पाहूया आपण, तिथं चार्जरची पिन घेऊया. आणि चला पुढचा प्रवास चालू. आता जवळजवळ साडेसात वाजलेले आहेत. ठीक आहे, भेटू आपण, चला पुढे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला असा छानसा असा घाट सेक्शन लागलेला आहे. सालपेचा घाट म्हणून हा घाट आहे. सातारच्या अलीकडे एक तीस किलोमीटर आहे. तर चालू आहे प्रवास. पाऊस नाहीच आहे, वातावरण तसं झालेलं आहे पावसाचं ढगाळ, पण पाऊस अजिबात नाही आहे इकडं. आपल्याला अपेक्षित होतं थोडाफार पाऊस असेल, पण पाऊस वगैरे तर काही नाहीच आहे. चला, वातावरण तर छान आहे, प्रवास चालू आहे. आता सातारा राहिले एक तीस पस्तीस किलोमीटर असेल माझ्या मते. पाहू शकता तुम्ही, सुंदर असं वातावरण आहे.
Six hours later.
तर मित्रांनो, आपण डायरेक्टली आता डायरेक्टली आपण आता घरी आलेलो आहोत. कारण काय प्रॉब्लेम असा झाला होता की साताऱ्यापर्यंत जाऊस तर आपला मोबाईल चालू होता, पण व्हिडिओ शूट होत नव्हतं, कारण दोनच पर्सेंटेज चार्जिंग राहिलेली होती. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण साताऱ्यात गेलो, ज्यांना घेऊन यायचं होतं त्यांचंही उरकलेलं होतं, त्यांचाही कॉल येत होता अर्जंटमध्ये, त्यांना घेतलं आणि आहे तसंच रिटर्न निघालो. रिटर्न येताना काही जास्त थांबता पण नाही आलं आणि चार्जरची पिन घेऊयात घेऊयात बोलत बोलत तसंच पुढे आलो. तर येत रिटर्न येताना एक किस्सा झाला. आपण लोणंद क्रॉस केलं, निरा क्रॉस केला. असा विचार आला की निऱ्यात आपण चार्जरची पिन घेऊयात. परत विचार केला की इथे थांबण्यापेक्षा आपण डायरेक्ट आता मुर्टीमध्ये जाऊयात आणि मुर्टीतून चार्जरची पिन घेऊयात. परंतु प्रॉब्लेम असा झाला, मुर्टी आणि निऱ्याच्या मध्ये नेमकं आपल्याला पोलिसांनी पकडलं. सीट बेल्ट वगैरे दोघांचे होते, पण त्यांना काय करायचं होतं की लायसन चेक करायचं होतं आणि आपलं लायसन आर टी ओ ऑफिसला म्हणजे टी आर संपलेलं आहे, त्यामुळं रिन्यूला दिलं आहे. मोबाईलमध्ये फोटो होता पण त्यांना फोटो अलाउड नाही आहे. आणि प्रॉब्लेम असा झाला की डिजी लॉकरलाही होतं ते, पण मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळं आपल्याला काहीच करता नाही आलेलं. आणि त्यांना फाईन वगैरे रिक्वेस्ट केली, सर फाईन वगैरे काय टाकू नका, असा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यांनी सोडलं. त्याच्यानंतर डायरेक्टली घरी आलो. घरी आल्याच्यानंतर ज्यांना घ्यायला गेलो त्यांना सोडलं. सोडल्याच्यानंतर येताना काय जास्त शूट करता नाही आलं आणि जेवढं शूट झालं तेवढं तुम्हाला दाखवलं आहे. आणि चॅनल आपला सध्या आता हळूहळू ग्रो होत चाललेला आहे. तुमच्या सपोर्टची पण खूप गरज आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला भेटूया आता पुढल्या व्हिडिओमध्ये. पुढचा पण ब्लॉग असणार आहे, आपण त्याच रूटला जातो आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.